नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जालना नांदेड समृद्धी महामार्ग प्रकल्पासाठी संपादित करण्यात आलेल्या जमिनीच्या मोबदल्यात सातत्याने बदल होत असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना अन्यायकारक मूल्यांकनाचा फटका बसत असल्याचा आरोप करत काही शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू असलेल्या बैठकीत आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून पोलीस प्रशासनाने तगडा बंदोबस्त तैनात केला होता. दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा प्रशासनाला या संदर्भात निवेदनाच्या माध्यमातून सूचित करण्यात आले होते. 2 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत या संदर्भात निर्णय अपेक्षित होता. मात्र सदर बैठकीत न्यायमूल्य निश्चित करण्याबाबत ठोस निर्णय झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. अनेक शेतकऱ्यांना पूर्वी ठरवलेले दर नाकारले जात असून नवीन दर हे मागील मान्यतेपेक्षा कमी असून अन्यायकारक आहेत. त्यामुळे नुकसान होणाऱ्या शेतकऱ्यांची तातडीने दखल घेऊन एकाच वेळी समान दर ठरवून त्यानुसार मोजणी करून मोबदला दिला जावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. जर वेळीच यावर निर्णय झाला नाही तर शेतकरी मोठ्या आंदोलनाचा इशारा देत असून या संदर्भातील निवेदन मुख्यमंत्र्यांना देखील पाठविण्यात येणार आहे. या अनुषंगानं आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी झालेल्या बैठकीदरम्यान जिल्हा प्रशासनासमोर उपस्थित सर्व शेतकऱ्यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. शेतकऱ्यांनी कोणत्याही परिस्थितीत जोपर्यंत योग्य मावेजा मिळत नाही तोपर्यंत कोणताही निर्णय घेतला जाणार नाही असा पावित्र्य घेतला. शेतकऱ्यांची आक्रमकता लक्षात घेता काही काळ या सभागृहात तणावाचं वातावरण निर्माण झालं. आगामी काळातील तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी बांधवांनी दिला आहे. यावेळी संतोष बोडके, सय्यद अबरार, सय्यद बशीर, बाबूराव रोकडे, वसंत इक्कर, बाबासाहेब शेवाळे आदी शेतकरी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.